अरे बाबा तुम्ही जेवढे उतावीळ झाला होता उता भारतीय जनता पक्षात घुसायला तुमचं तुम्ही बघा ना आम्ही कोणाबरोबर युती करावी दोन भावांनी हा आमचा प्रश्न आहे तुम्ही कोण आहात ही तुम्ही बेगाने शादी मी अब्दुल्ला काम ना काही अब्दुल्ला राज ठाकरे उद्धव ठाकरे भाऊ आहेत दोन पक्ष एका विचारधाराचे आहेत दोघे ठरवतील काय करायचं ते महाराष्ट्राची जनता ठरवेल तुम्हाला तुमच्या अंगात एवढा तिळपापड का झालाय काय तुमची अघोरी विद्या कामाला येत नाहीये तुमची शिंग पुरलेली तुम्हाला साथ देत नाहीये तुमचे कापलेले रेडे गुवाहाटीमध्ये हा तुम्हाला यश प्राप्त करू देत नाहीत भविष्यात आमचं आम्ही बघू रे बाबा तू बघ तुम्ही फडवसाने काय अवस्था केली आहे पाय पुसण गेलाय तुमचं पोतेर गेलाय आणि मातेरही होईल तुमचं मला माहिती आहे तुमची काय अवस्था आहे ती रात्री झोप लागत नाही तळमळत असतात करवटे बदलते राहते हे चिंतेमुळे आमचं काय होईल उद्धव ठाकरे साहेबांनी हा विषय वारंवार घेतलेला राज ठाकरे यांच्या बरोबरच्या युती संदर्भात किंवा एकत्र जाण्यासंदर्भात महाराष्ट्राच्या आणि मराठी माणसाच्या भक्कम एकजुटी संदर्भात शिवसेनेची भूमिका ही शेवटच्या क्षणापर्यंत सकारात्मक राहील शेवटच्या घंटापर्यंत आणि आम्हाला खात्री आहे की मराठी माणसाची भक्कम एकजूट या देशामध्ये एक नवी ऊर्जा आणि ताकद निर्माण करेल महाराष्ट्र मेले तर राष्ट्र मेले आणि मराठ्या विना राष्ट्र गाडा न चाले हे आम्ही होऊ देणार ठाकरे ब्रँड हा या देशातला अत्यंत सुप्रीम ब्रँड आहे एकनाथ शिंदे असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील अमित शाह असतील कोणालाही या ब्रँडला डॅमेज करता येणार नाही बघा एकनाथ शिंदे यांच्या तोंडी जी भाषा आहे ना ही अघोरी विद्या करणाऱ्यांची भाषा आहे मारण मुर्दा बर हत्या हे आयुष्यभर आता तुम्ही ते काले फोटो पाहिले असतील हे अघोरी लोक आहेत ज्याने आयुष्यभर तुम्हाला पोचलं राजकीय दृष्ट्या सगळ्यात बाबतीत त्यांच्याविषयी आपण ही भाषा वापरतोय म्हणजे तुम्ही किती निर्घृण आहात नीच हा शब्द वापरणं संसदीय राही असं आपल्याला वाटेल पण लोका या लोकांना हा शब्द योग्य आहे सध्या आपली अवस्था मेल्याहून मेल्यासारखी आहे मिस्टर शिंदे आपण ज्या लाचारीच जिणं जगताय आणि अमित शाह आणि कंपनीचे दिल्लीत जाऊन बुट चाटेगिरी करताय यापेक्षा स्वाभिमानी माणसाला मृत्यू परवडला तुम्ही मेलेलेच आहात ना आणि तुमच्या तोंडी ही भाषा ही तुमची जी आता नवीन संस्कृती तुम्ही भारतीय जनता पक्षामध्ये जाऊन स्वीकारलेली आहे त्याला एक शोभणारी भाषा कोण आहे आणि कोण जिवंत आहे ते येणारा काय लोकसभेत तुम्ही मेला होता विधानसभेत ईव्हीएमच्या ऑक्सिजनवर तुम्ही जिवंत झालात आणि भविष्यामध्ये तुम्हाला कळेल या राज्याची जनता कोणाला मारते आणि कोणाला जिवंत ठेवते पण तुमचे शब्द जे काल वापरलेत शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याविषयी त्याची नोंद आम्ही केली आहे कोण मेलाय आणि तुम्ही कोणाला मारलाय याची नोंद शिवसेनेनं माननीय उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेनं नक्कीच केलेली आहे आणि याच त्याच पद्धतीनं उत्तर दिलं जात आम्ही सगळे मराठी स्वाभिमानी पक्ष एकत्र येतोय म्हणून तर काल त्या डोम मधल्या डोमकावल्यांच्या फटफटाट आणि तळतळाट सुरू होता ना बाकी काय मराठी माणसं एकत्र येत आहेत म्हणजे अमित शहा आणि मोदींना आणि फरडूसांना नको आहे त्याच्यामुळेच तर त्या मेंढ्यांचा तळगळाट जळजळाट तिळपापड सुरू होता अरे बाबा एक आमचा आम्ही बघू तुम्हाला तुमच्या पक्षाला जर चाटायला गूट कमी पडले असतील तर आम्ही पाठवू तुम्हाला असं पाठ तुम्हाला असं तुम्हाला कोणी सांगितलं सकारात्मक प्रतिसाद नाही तो एकतर्फ प्रेम आहे का हा हा मोगली आजम सिनेमा नाही ना तो अनारकली नाही आहे प्रत्येक जण आपापली पावलं काळजीपूर्वक टाकतो या राजकीय घडामोडी आहेत त्याच्यामध्ये मुंबईचं आणि महाराष्ट्राचं भविष्य पणाला लागलेलं आहे मराठी माणसाच्या अस्मितेचा एक तुटीचा प्रश्न आहे त्याच्यामुळे उद्धवजी असतील किंवा राज ठाकरेजी असतील व्यवस्थित सगळे समंजसपणानं काम करतील की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे विचारा ना काय फरक पडेल ते त्यांना विचारा फडणवीस किंवा भाजपची जी तडफड सुरू आहे दोन भाऊ एकत्र येऊ नये म्हणून ती का ती का चंद्रकांत पाटील किंवा देवेंद्र फडणवीस यांनी आतापर्यंत राज ठाकरे यांची मदत घेतलेली आहे त्यांच्या राजकारणासाठी ती काही त्यांची ताकद नाही म्हणून घेतली का तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी